प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणाला सलाम. कशा आहात आपण सर्वजण? माझी खात्री, विश्वास आणि खात्री आहे की आपण सर्वजण प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने आशीर्वादित असाल आणि देवाचं गौरव करत असाल अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. या आजच्या मननासाठी आपण एक वचन वाचूया. निर्गमचं पुस्तक याचा दुसरा अध्याय आणि 11 आणि 12 वचन. काही दिवसांनी असे झाले की मोशे मोठा झाल्यावर त्याने आपल्या भाऊबंदाकडे जाऊन त्यांचे काबाड कष्ट पाहिले. त्या प्रसंगी आपल्या भाऊबंदापैकी एका इब्र्याला कोणी मिस्री मारीत असताना त्याने पाहिले. तेव्हा त्याने तिकडे इकडे तिकडे सभोवार नजर फेकली व कोणी नाही असे पाहून त्या मिस्र्याला ठार करून त्याला वाळूत गारद केले. प्रियजनांनो, या ठिकाणी मोशे, आम्ही पाहतो की मोशेनं या वचनामध्ये एक मर्डर केला आणि हेच कारण होतं मोशे मिद्यानाला पळून जाण्याचं. त्याला घाबरला होता, तो भिला होता आणि तो मिद्यानाला पळून गेला. मोशेने इजिप्तमधून पलायन केल्यानंतर त्या 40 वर्ष तिकडे तो राहिला होता. त्या 40 वर्षामध्ये मिस्री लोकांना आणि तिथल्या त्या दुष्ट लोकांना ते स्वतः विजयी झाल्यासारखे वाटत होते, कारण मोशे आता त्या ठिकाणावरून पळून गेला होता. या 40 वर्षामध्ये या मिस्री लोकांची जी जरब म्हणलेला आहे इब्री लोकांच्यावर होती, जे वाईट कृत्य करायला त्या इब्री लोकांना काबाड कष्ट करायला सांगत होते आणि वाईट प्रकारे सांगत होते, वाईट कृत्य म्हणण्यापेक्षा वाईट प्रकारे आणि वाईटच कृत्य होते ते करायला ते सांगत होते. आणि या 40 वर्षामध्ये त्यांना अडवणारा कोणी नव्हता. निदान या ठिकाणी एक मोशे आपल्या भाऊबंदापैकी कोणाला तरी मारताना बघून अडवताना तरी दिसतोय, परंतु आता एकही नव्हता या 40 वर्षामध्ये. आणि या 40 वर्षात त्यांना प्रत्येकाला विजयी असल्यासारखे वाटत होते, गर्व वाटत होते, गर्वानं ते फुगत गेले होते. वर्षानुवर्षे इस्रायल लोकांच्या अशा धुसर होत गेल्या होत्या आणि राजा आणि लोक दोघेही त्यांच्या सामर्थ्यावर, जे ते इब्री लोकांच्या संगती वागत आहे त्या वागणुकीवर, त्यांच्या सामर्थ्यावर आनंदी झाले आणि इस्रायलाच्या देवाची थट्टा करू लागले. इस्रायलाच्या देवाची थट्टा करायला ते मागं वळले नाहीत. सत्य जिवंत देवाची थट्टा करण्यासाठी ते मागे वळले नाहीत. ते फक्त लोकांचा छळच करत नव्हते, तर त्या लोकांचा जो देव परमेश्वर आहे त्याची थट्टा आणि छळ ते करू लागले होते. अशा गोष्टी वाढत गेल्या आणि शेवटी फारो मोशे समोर येण्याचा प्रसंग आला. आम्ही पाहतो की पुढे मोशेला 40 वर्षानंतर देवाचं पाचारण झालं, तू माझा निरोप घेऊन फारोकडे जा अशी आज्ञा ज्यावेळेस मोशेला झाली, जेव्हा इब्री नेता हा सामर्थ्यानं देवाला भेटलेला, प्रभू समोर उभा राहिलेला हा नेता, इस्रायलाचा देव यहोवा याच्या संदेशासह राजासमोर फारोसमोर आला, तेव्हा खऱ्या देवाचा त्याच्या सामर्थ्याचा त्या ठिकाणी देखील अवमान करण्यात आला होता. कारण आम्ही पाहतो की मोशेने ज्यावेळेस फारोला आव्हान केलं की माझ्या लोकांना जाऊ दे, परमेश्वराची ही आज्ञा आहे, त्यावेळेस राजाकडून त्याला उत्तर मिळालं होतं की यहोवा कोण आहे, देव कोण आहे, मी त्याची वाणी ऐकावी. असा तो कोण आहे की मी त्याची वाणी ऐकावी, मला यहोवा माहीत नाही. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की सुरुवातीपासून शेवटपर्यंत फारोचा दैवी आज्ञेला विरोध हा अज्ञानाचा परिणाम नव्हता, तर द्वेषाने अवज्ञाचा परिणाम होता. द्वेष, त्याला द्वेष होता इब्री लोकांचा आणि इब्री लोकांच्या देवाचा, आणि म्हणून तो परमेश्वराची अवज्ञा करत होता. अशा प्रकारचे शब्द वापरून परमेश्वराचा तो अपमान करत होता. जरी इजिप्शियन लोकांनी इतके दिवस देवाचे ज्ञान नाकारले होते, बऱ्याच दिवस इब्री लोकांनी देवाचे ज्ञान आणि देवाला नाकारलेलं होतं. अशा प्रकारेच या फारोसारखेच अनेक लोक तिथं होते जे देवाला नाकारत होते, तरीही प्रभूने त्यांना पश्चाताप करण्याची संधी दिली होती ह्या 40 वर्षामध्ये. आता तुम्ही या 40 वर्ष मी तुम्हाला दिलेले आहे, तुम्ही त्या ठिकाणी सुधरा, देवाला ओळखा. परंतु त्या 40 वर्षामध्ये ते देवाला ओळखू शकले नाही. योसेफाच्या काळात इजिप्त इस्रायलासाठी आश्रयस्थान होते. इस्रायल लोक याकोबाच्या काळामध्ये किंवा योसेफाच्या त्या ठिकाणी असण्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी वास्तव्यास आले होते. ते इजिप्त हे इस्रायल लोकांच्यासाठी आश्रयाचे स्थान झाले होते. देवाला त्याच्या लोकांना फारोद्वारे दाखवलेल्या दयाळूपणाचा सन्मान मिळालेला होता. देवाला सुद्धा त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं होतं. फक्त इब्री लोकांनाच सन्मानित करून एक सुंदरशी जागा त्यांना राहायला दिली नव्हती याकोबाने त्याच्या 70 लोकांना, तर त्याबरोबर देवाचा सुद्धा सन्मान त्या काळच्या फारोने केला होता. परंतु प्रियजनांनो, जसे जसे दिवस गेले तसे तसे या फारो आणि त्यांच्या लोकांच्या मनात इब्र्यांच्या बद्दल वाईट विचार आले असं आपल्याला पाहायला मिळतं. चार लोकांना, चार कॅटेगरीच्या लोकांना या मोशेच्या 40 वर्षाच्या विल्डरनेसच्या काळामध्ये देवानं संधी दिल्या होत्या. पहिला होता मोशे, दुसरा होता फारो, तिसरा होता फारोचे लोक आणि चौथे आम्ही पाहतो की इब्री लोक. फारो याला संधी दिली होती देवानं की 40 वर्ष तू देवाला जसं तुझ्या पूर्वजांनी ओळखलं होतं तसं ओळख. मोशेला संधी दिली होती की 40 वर्ष तू नम्र हो. इब्री लोकांना संधी देण्यात आली होती की त्यांनी देवाला ओळखावं आणि मिस्री लोकांना सुद्धा संधी देण्यात आली होती की त्यांनी देवाला ओळखावं. मिस्री लोक देवाचा धावा करत होते, मोशे त्या विल्डरनेसमध्ये त्या मिळालेल्या संधीचा त्यानं फायदा घेतला, तो नम्र झाला. परंतु फारो आणि त्याचे लोक, हे 3 आणि 4 नंबरच्या कॅटेगरीचे लोक त्या ठिकाणी देवानं दिलेल्या संधीचा, वेळेचा फायदा घेऊ शकले नाहीत. आणि आता सहनशील, मंद क्रोध आणि करुणेने परिपूर्ण होऊन त्यांच्या प्रत्येक दुष्टतेला क्षमा करण्यासाठी देव त्याचे काम करत होता. त्यांनी क्षमाशील व्हावं, कारण तो स्वतः मंदक्रोध आहे, करुणामय आहे, करुणेने पूर्ण भरलेला आहे आणि तो या सर्वांना संधी देत होता. आणि त्यांनी पश्चाताप करावा, दुष्टतेला क्षमा करण्यासाठी अनेक प्रकारे जरी ते दुष्ट वागत होते तरी दुष्टतेला क्षमा करण्यासाठी देव काम करत होता. देव त्यांना पश्चाताप करण्यासाठी वेळ देत होता. ज्या गोष्टींपासून ते त्या त्या ज्या गोष्टींना ते अनेक प्रकारचे आशीर्वादित गोष्टी अशा समजत होते, खरं तर त्या गोष्टींच्यामुळेच ते शापित झालेले आपल्याला पाहायला मिळतं. इजिप्शियन लोक त्याच गोष्टींच्यामुळे शापित झाले होते. इजिप्शियन लोकांना यहोवाच्या सामर्थ्याचा या अगोदर पुरावा माहीत होता. यहोवा कशा प्रकारे योसेफाच्या द्वारे त्यानं मिस्र देशासाठी काम केलं होतं हे त्यांना माहीत होतं. आणि जे कोणी देवाला, त्या परमेश्वराला शरण जाऊ इच्छितात ते सर्व लोक त्याच्या न्यायदंडापासून वाचू शकतात हेही त्यांना माहीत होतं. परंतु प्रॉब्लेम होता राजाचा कट्टर आणि हट्टीपणाचा स्वभाव. राजाच्या कट्टर आणि हट्टीपणामुळे देवाचे ज्ञान, देवाचं वचन, देवाचं लिखाण, बायबलचे वचन त्यांच्यापासून विखुरले, त्यांच्यापासून दुरावले आणि अनेक इजिप्शियन लोक देवाऐवजी राजाच्या सेवेत स्वतःला समर्पित करू लागले. ही अत्यंत बाब मोठी होती, वाईट होती, देवाच्या दृष्टीने चुकीची होती. प्रियजनानो, परमेश्वराचं वचन म्हणतो माणसापेक्षा देवाच्या अधीन राहिलेलं बरं. या ठिकाणी त्या ज्ञानाच्या अभावापोटी लोक, मिस्री लोक फारोच्या राजाला, सामर्थ्याला घाबरू लागले आणि त्याला आपली सेवा समर्पित करू लागले. परंतु या 40 वर्षाच्या दिलेल्या पिरियडमध्ये यांनी खऱ्या देवाला ओळखून त्याला समर्पित सेवा देण्याची त्यांना जी त्यानं संधी दिली होती ती ओळखून त्यांनी त्याच्या जवळ वळायला पाहिजे होतं. परंतु प्रियजनांनो, असं झालेलं आपल्याला दिसत नाही. आणि मग आम्ही पाहतो की राजाकडे देवाची नजर गेलेली आहे. तो फायनल दिवस आलेला आहे. मोशेला पाचारण करण्यात आलेलं आहे. मोशेला सांगण्यात आलेलं आहे की आता तू जा आणि राजाला सांग माझ्या लोकांना जाऊ दे, आणि जर तो जाऊ देणार नाही तर मी तुझ्याबरोबर असेन आणि तुझ्यासाठी चिन्ह चमत्कार करेन. प्रियजनानो, आज तुम्हाला आणि मला काय संधी मिळालेली आहे? काय मी देवाचं सामर्थ्य ओळखण्याची संधी मिळालेली आहे आणि ते मी ओळखत आहे का? मला देवाला ओळखण्याची संधी मिळालेली आहे, परंतु ते सर्व देवाचं ज्ञान आणि देवाची विचारधारा माझ्यापासून विखुरली जात आहे. या दोन प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आणि मला द्यायचं आहे प्रियजनांनो. म्हणून प्रियजनांनो, मी तुम्हाला विनंती करीत आहे, मिळालेली संधी यामध्ये देवाला शोधा, देवाचा शोध घ्या, परमेश्वराच्या वचनातून देवाला शोधा, म्हणजे परमेश्वर तुम्हाला सापडेल. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. प्रभूची कृपा तुमच्यावर असो. मी तुम्हाला विनंती करतो की कृपा करून हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलमध्ये मी तुमच्या संगती देवाच्या वचनातून बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. माझ्या महाराष्ट्रावर आणि माझ्या सर्व मंडळ्यांच्यावर, सर्व प्रियजनांच्यावर, प्रत्येक लोकावर परमेश्वर आशीर्वाद पाठवो अशी माझी प्रभूचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.